काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाला चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झाली असून सत्याग्रह निमित्ताने आज नाशिकमध्ये बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे. या सभेचे अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडे असून गेल्या दोन दिवसांपासून रामदास आठवले देखील नाशिकमध्येच नियोजनासाठी दाखल झालेले आहेत. काळाराम मंदिरा येथे सत्याग्रह निमित्ताने अभिवादन करण्यात आलं आणि या ठिकाणी देश विदेशातून भंते आणि अनुयायी यांच्या उपस्थितीत बौद्ध वंदना करण्यात आली. त्यानंतर मंत्री रामदास आठवले यांनी काळाराम मंदिरात जाऊन काळारामाचं दर्शन घेतलं, तसेच पूजा अर्चा करण्यात आली. सुधीर दास पुजारी यांनी मंत्री आठवले साहेबांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला.
की बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी दोन मार्च एकोणीसशे तीसला काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. ते आमच्या बुद्ध वंदनेमध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला काळाराम मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसमभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत, तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलेलं होतं आणि त्या दिशेने देश पुढे जात आहे. अत्यंत आनंदाची बाब आहे. आज मला काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते बुद्धिस्ट नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे त्या लाडके नेते होते, देशाचे संविधानाचे शिल्पकार होते. त्यामुळे आज काळाराम मंदिराचा जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर दादा साहित्य आमच्या कार्यकर्त्यांना आणतात. आमचे प्रकाश लोंढे आहेत, आदरणीय भंते सुगत आहेत, राहुल बोधीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी येत असतो आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्मभावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, अशी आम्हाला आम आमची भावना आहे. समाजामध्ये कायदे मानणारे लोक असंख्य आहेतच आहेत, पण न मानणारे किंवा न ऐकणारे असे लोक आहेत आणि मग असे लोक जेलमध्ये तर जातात. कायदा जो तोडतो त्याला जेलमध्ये जावं लागतं.
त्यामुळं कायदे करूनच समाज परिवर्तन पूर्ण होणार असं नाही आहे. त्यासाठी समाजाने सुद्धा प्रबोधनाची आवश्यकता आहे, पण कायदे सुद्धा होणं अत्यंत आवश्यक आहे. कायद्यामध्ये जर काय कायदे करून त्यामध्ये काय अमेंडमेंट करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा विचार नक्की माननीय मोदी साहेबांचं सरकार करणार आहे. माननीय नरेंद्र मोदी जे अत्यंत ॲक्टिव्ह प्रधानमंत्री आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी या काळाराम मंदिरासाठी शंभर कोटी रुपये याच्या डेव्हलपमेंटला दिलेले आहेत. आणि आता प्रयागराजच्या महाकुंभनंतर आता नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा दोन हजार सत्तावीसला या ठिकाणी सुद्धा महाकुंभ एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणार आहे.
नाशिकला दोन हजार सत्तावीस.
तर मला असं वाटतं की मॅक्झिमम या काळाराम मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी अजूनही राज्य सरकारने पैसे द्यावेत आणि जे शंभर कोटी रुपये जे जाहीर केले होते ते लवकरात लवकर या डेव्हलपमेंटसाठी आले पाहिजेत आणि या काळाराम मंदिराचा कायापालट झाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. हे आपल्याला माहीत आहे की परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाची काच फोडून त्या ठिकाणी संविधानाचा अपमान करण्यात आला होता आणि त्यानंतर जे आमचे दलित आंबेडकरी समाजाचे, बौद्ध समाजाचे तरुण होते, महिला होत्या, त्या रस्त्यावर उतरल्या होत्या. आणि मला असं वाटतं की संविधानाचा अपमान झाल्यानंतर जो राग आला पाहिजे तो राग आमच्या कार्यकर्त्यांना आल्यानंतर ते रस्त्यावर उतरले, पण पोलिसांनी एवढा बेसूर लाठीमार केलेला आहे की त्या पोलीस स्टेशनमध्ये पकडलेला जो सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याला त्याचा मृत्यू जो आहे तो पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला आहे. आणि संतोष देशमुख यांच्या केसमध्ये वाल्मिक कराडचे सगळे आरोपी पकडलेले आहे, पण अद्यापही दलित समाजातल्या तरुणावर झालेल्या अत्याचारानंतर मात्र पोलिसांवरती कारवाई होत नाही आहे. सुरेश धस एका बाजूला संतोष देशमुख यांच्या सगळ्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे यासाठी आवाज उठवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला ते नाशिकमध्ये येऊन या आंदोलनकर्त्यांच्या समोर सांगतायत की तुम्ही त्या पोलिसांना माफ करा. तर हे अशा पद्धतीचे आमदार मला वाटतं की अशी भूमिका घेणं अजिबात योग्य नाही. जे कोणी पोलीस असतील त्या पोलिसांना बडतर्फ करणं अत्यंत आवश्यक आहे, त्यांना त्यांच्यावरती कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. पण दलित समाजाच्या लोकांकडे सरकारचं लक्ष दिसत नाही आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांना नम्र निवेदन आहे की आपण इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. पुण्यामध्ये भोरमध्ये विक्रम गायकवाड नावाच्या तरुणाची आंतरजातीय विवाहाच्या माध्यमातून त्याची हत्या झालेली आहे. त्या ठिकाणी एकच आरोपी पकडण्यात आलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की लवकरात लवकर आमच्या दलित तरुणांना न्याय मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या समाजातल्या लोकांचं आंदोलन चालू आहे. तो लॉंग मार्च परभणीहून इथं आला होता, तो आता मुंबईकडे कूच करतो आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस अत्यंत ॲक्टिव्ह असणारे मुख्यमंत्री आहेत, ते त्याची दखल घेतील आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे. पण आता एकच मंत्रिपद बाकी आहे, ते कोणाला मिळणार आहे मला माहीत नाही आहे. पण रिपब्लिकन पक्षाची भरभरून मतं जी आहेत, दलितांची, बौद्धांची मतं या विधानसभेमध्ये भरभरून मिळालेली आहेत. याचा विचार करून मला वाटतं की मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनी रिपब्लिकन पक्षाला एक एम एल सी आणि एक मंत्रिपद देणं अत्यंत आवश्यक आहे. ते दिलं तर त्याचा फायदा ते त्यांनाच होणार आहे. त्यामुळे ते विचार करतील अशी मला अपेक्षा आहे.
आणि यावेळी रामदास आठवले, राहुल बोधी, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, महानगर प्रमुख नारायण गायकवाड, भूषण लोंढे, दीपक लोंढे, दीक्षाताई लोंढे, भंते राहुल बोधी, भंते सुगत महाथेरा, मनाली जाधव तसेच भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक।